Thank you.
Happy birthday.
Bye bye bye. मी म्हटलं काय डॉक्टर.
वाढदिवसाच्या पण कसं नेणार? एक मिनिट ऐका, एवढं महागाची वस्तू जर मी घेतली तर ती बरोबर वरती नेता येणार नाही ना.
कोणता घेणार आहे?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आईंचा बर्थडे, पण आम्ही सकाळपासून आईंना विश केलं नाही. मेन म्हणजे काल मी नाईटला होते, त्यामुळे कुणीच विश केलं नाही. आणि आज
रात्री पण माझ्या डोक्यात आलं होतं का विश करावं, पण मग सरप्राईज द्यायचं होतं. मग आम्ही ठरवलं का नंतरच आपण डायरेक्ट सरप्राईजच देऊ.
तरी मग आता कोणीच विश केलं नाही. मेन म्हणजे त्यांना असं दाखवलंच नाही की आम्हाला लक्षात आहे बर्थडे म्हणून. आता ते ड्युटीला गेलेले आहे मॉर्निंगला, ते येईपर्यंत आम्ही डेकोरेशन त्यांना तयार करून ठेवणार आहे. आल्यानंतर त्यांना सरप्राईज देणार आहे. बघू ते त्यांचे काय रिॲक्शन असतं ते आपण बघूया. तर आता आम्ही चाललो आहे केक आणि डेकोरेशनचं सामान आणायला. अन्वितला घेऊन जातोय. काव्या गेली आहे स्कूलला, ती येईपर्यंत डेकोरेशन वगैरे सगळं होऊन जाईल. आणि आई येतील तीन साडेतीन वाजेपर्यंत आई येतील, तोपर्यंत आमचं सगळं आवरून जाईल. तर चला मग बघूया आपण आईंचे रिॲक्शन. अन्वित बघा बाहेर जायला कसा तयार राहतो. तिची काव्या दिदी नाही आहे ना आज, तर त्याला आज खूप बोर झालेला आहे, कारण की काव्या दुपारच्या स्कूलला जाते. तिची बारा ते पाच पर्यंत साडेपाच पर्यंत स्कूल राहते, पण आज साडेआठला गेली ती. हा बघा बाहेर जाण्यासाठी किती.
चला निघायचं आता. चल
बाय बाय. मी नको येऊ, मी नको येऊ का दद्दू? हा बघा तिकडं नाही जायचंय, त्या गाडीत नाही जायचंय आपल्याला, इथे जायचंय, ह्या गाडीवर जायचंय आपल्याला.
गाडीवर जायचंय.
हे बघ पप्पा आले चावी घेऊन.
चला बसतो का पुढे?
बघा बाहेर जायचं म्हणलं तर पहिला तयार राहतो तो. बाय पिल्लू, बाय पिल्लू.
इथं धर, इथं धर. बाय कर.
रॉयल चॉकलेट है, पाइनएप्पल है, ट्रफल चॉकलेट है, चीज चॉकलेट है, मिक्स फ्रूट है, white chocolate, milk chocolate, chocolate wine, kaju katli, mango मलाई बर्फी।
कितीचे?
ये तीन सौ वाले, ढाई सौ वाले, साढ़े तीन सौ, चार सौ और ये दोनों साढ़े चार सौ आणि एक किलो का पाँच सौ रुपये।
कोणता घेणार आहे?
आणि पण
अढ़ाई सौ वाले तो कर पे खाना है कि देना है किसी को? ये घर ही चाहिए।
घर में
ये लाइन करूँ, इसमें ना क्रीम बहुत है।
ये कौन सा है?
ये ब्लूबेरी है। ये लाइन का तुम कोई भी लेके जाओ, कम क्रीम आएगा और खाने में अच्छा आएगा देखने में। कितने फ्लेवर है?
ये मैंगो
फ्रूट फ्लेवर है क्या उसमें?
हाँ, अल्फा हाँ, इसमें अंदर मैंगो होल वगैरह सब रहेगा लाइन में।
मैंगो है. हाँ?
आतमध्ये मैंगो पल्प वगैरह सगळं टाकलं झालं। ये मैंगो पल्प वाला है, ये पाइनएप्पल, इसमें अंदर पाइनएप्पल के पीस आते हैं। हम्म, चीज के लीची।
मँगो घे ना इथं.
नहीं बोला मैंगो अच्छा मेरी नाम डालना ये अपने तीन सौ वाला मैंगो दो, तीन सौ वाला मैंगो दो, चार नंबर आएगा।
दादू इथंच आहे ना? दादू कुठे आहे?
ठीक है, इधर इधर आओ.
पाणी नाही, पाणी नाही. हा?
क्या हुआ? क्या बेटा? हे पाय केक.
केक पाहिजे दादू? केक पाहिजे का तुला?
नाही.
हे खाली पडलं पाय.
कितीच आहे?
सबके लिए है.
वालेकुम अस्सलाम.
बोल.
तीस
पाव आठ रे पाव.
ते एक द्या.
क्या? एक दो क्या?
हे एक द्या.
अजून काय घ्यायचंय?
आणि हे कितीच आहे?
कौन सा? सत्तर रुपए का.
त्याला काही नॉड आहे का मध्ये?
हाँ.
हे हँग करायला लॉड आहे, नॉड
बांधायला काय आहे का त्याला?
आहे ना, दोरी आहे ना.
आहे.
ये बेटा पानी गिरेगा नहीं.
बघ ना कलर कोणता पाहिजे. चॉकी दिली अंकलनी.
किती झालं?
थोड़ा खत्म हो गया ना.
बंद कर.
आम्ही रिटर्न केक घेणार.
कसं करणार आहे पल्लवी डेकोरेशन?
आता हे बघा, मी असा मोठा बलून आणलाय. म्हणजे माझं डोकं असं चालतंय की हा बलून आहे ना इथे लावायचा, अशा आई येतील मध्ये आणि आपण बलून फोडणार. त्यांना एकदम सरप्राईज देऊया. त्यांना माहिती नाही.
रिॲक्शन बघायचं आहे मम्मीच्या आज.
हा, त्यांना आम्ही दाखवलंच नाही आम्हाला बर्थडे लक्षात आहे म्हणून.
<laughs>
अन्वितला केक एवढा आवडतो की तो आल्यानंतर फ्रीज मध्ये केक ठेवू सुद्धा देत नव्हता. मला दे दे म्हणून मागं लागलेला होता.
रडायला लागला तो.
काय रे,
का रे दादू, केक एवढा आवडतो तुला? ए दादू, केक एवढा आवडतो तुला?
थोडं फुगवला पाहिजे तो.
नाही बरोबर आहे, खूप मोठा फुटल तो. बरोबर आहे पल्लवी,
हे बघा, अशा प्रकारे फुगा फुगवला आहे. याच्यावरती असा हॅपी बर्थडे लिहिलेला आहे. आम्ही असा हा फुगा लावू आता आल्यानंतर.
उलटा होईल तो.
आता तो तसंच लावावा लागणार आहे, असं नाही लावता येणार ना आपल्याला. बरं
त्यांनी पाय ना उलट नाव टाकले.
हो,
असं पण लावू शकतो, पण स्टिक लावावं लागेल. एवढ्या वरती कोणाचा हात जाणार आहे?
हा,
ते काय नाव टाकलं काय?
ते हॅपी बर्थडे नाव आहे त्याच्यावर.
असं पण लावू शकतो, पण एवढ्या वरती कोणाचा हात जाणार आहे?
हे एक मिनिट एक मिनिट, मी काय म्हणतो, असं इथून लावायला पाहिजे मग इथून
माझं जाईल ना. हा बोला तुम्ही.
बरोबर, तो बरोबर आहे. हा फुगा आहे ना, हा बरोबर असाच आहे. हा
भारी दिसतंय का पल्लवी?
ए दादू, अजून कुठे आहे बघू.
हे खाली पाडलंय त्यांनी, हे बघ
असं नको करू ना सोना. सोनू थांब.
खाली लावते ना
नाही तर सरळच लाव ना हॅपी बर्थडे.
सरळच लावणार. एक लाईन एक लाईन मध्ये नाही लावू शकत पप्पा.
एका लाईनीत. थोडं वर घ्यायला पाहिजे. बरं ठीक आहे चल, काही विषय नाही.
वर घ्यायला फोटो आहे ना वरती, ते फोटो नाही काढू शकत ना.
कोणाचं बर्थडे बब्बू? आजीचं बर्थडे. असं हॅपी बर्थडेचं म्हणजे हे आणलं आहे, नेम म्हणजे हॅपी बर्थडे लिहिलेलं टॅग आणलं आहे. आणि आता सिम्पलच डेकोरेशन करणार आहे, पण त्यांच्यासाठी ते पण महत्वाचं आहे. हे बघा, असं साधं सिम्पल डेकोरेशन करते मी, अजून झालं नाही. काव्याला घेऊन आले आहे आता. काव्या स्कूलमधून आले. काव्याला माहितीच नाही. काव्या, आज काय माहिती आहे का तुला?
माहिती आजीचा बर्थडे, आजी आजीचा बर्थडे, आजीचे.
कसलं काय माहिती तुला? काहीच माहिती नाही. आता पप्पांनी सांगितलं असेल.
मी सांगितलं तिला.
चल लवकर तयारी कर, आजी येईल. चल पटकन आवर.
हे बघा, मदतीसाठी सेलू टेप पण आणला.
हा ना, ते सेलोटेपमुळे डेकोरेशन बाकी राहिलं ते. चल
नो नो नो, मी करेल डेकोरेशन.
चल लवकर आवरायचंय. आजी आता येईल माहिती का? आजीचा येण्याचा टाइम झालाय. चल आवर पटकन.
माहिती लवकर येते, बिना ड्रेस काढतच करते सगळं.
एकदम साधं सिंपल व्यवस्थित केलंय का ग पल्लवी?
सगळं मलाच करायला लावता, स्वतः काय करता काय माहिती. आवरू लागा ना जरा, आई आल्यावर काय.
झालं.
हे बघा, अशा प्रकारे आम्ही हा बलून लावलाय वरती. आणि आई दा म्हणजे मध्ये आतमध्ये आल्या ना, तो फुगा आम्ही फोडणार आणि त्यांच्या अंगावरती ते छोटे थर्माकॉल बॉल वगैरे पडतील आणि तेव्हाच आम्ही विश करू त्यांना. हे बघा, साधं सिंपल डेकोरेशन केलं आहे, पण हे सुद्धा त्यांना खूप आवडेल, कारण की त्यांना त्यांनी इमॅजिनच केलं नसेल की आम्ही त्यांना असं विश करू. तर आता डेकोरेशन झालं आहे, आता आईंची वाट बघतोय आम्ही. हा बघा, आम्ही असा केक आणलाय, मँगो फ्लेवरचा आहे, असं आई नाव टाकलेलं आहे याच्यावरती. आणि हे बघा फायनल डेकोरेशन, एक फुगा पडला पण. आईंची वाट बघून बघून आई आता जास्त येतीलच. सर्व तयारी झाली आहे, आता फक्त आईंची वाट बघतोय आम्ही. हे बघा, सगळे वाट बघत बसले आईंची, आता येतीलच.
बाहेर पाऊस पण चालू आहे पल्लवी बघ.
पप्पा आवरले.
बघा पाऊस चालू आहे. आता आई कधी येता काय माहिती, भिजतच येतील त्या.
करा तुमचं काय एवढं अपेक्षा.
हे बघा चैतन दादा सुद्धा आले आईंचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी.
हॅलो,
या
कुठे बर्थडे गर्ल?
अजून आलेच नाही, ड्युटीला आहेत त्या.
अरे
बर्थडे वाले मॅडम म्हणायचं.
आपण सरप्राईज द्यायचा आहे सगळं.
सरप्राईज आहे वाटते सगळं.
हो सगळं रेडी करून ठेवलं आहे, फक्त आईंची वाट बघतोय आम्ही.
अरे वा वा वा, छान आहे सरप्राईज.
हे इकडं पण आहे.
काय? अरे वा, हे पण भारी आहे.
वरती बलून लावलाय आम्ही.
बोल.
छान.
Happy birthday,
Happy birthday,
मी म्हटलं
happy birthday
थांब, मध्ये घे, मध्ये घे.
happy birthday,
madam.
thank you.
happy birthday,
ठीक आहे.
Bye bye bye. मी म्हटलं काय डॉक्टरांचं
वाढदिवसाच्या
happy birthday.
Bag ते बाहेर आहे.
त्याची घेऊ, चल आता काय.
या या पूर्ण प्लॅनचा पचकाव केलाय. तो फुगा त्यांचा ते डोक्यावर पडायचा सोडून तो फुगा त्यांनी वरतून फोडला, तो फुगा पूर्ण खालीच पडला. हे पण
अरे तू गोळा काय करते?
काहीच त्यांच्या डोक्यावर पडला नाही, पूर्ण पचका केला यांनी.
आता मला म्हटलं फोडायचं, मग वरतून फोडलं.
काय आणले? पचका झाला फुग्याचा. फुगा कुठे गेला रे? बघा, शेजारच्या काकू येईपर्यंत फोटोशूट चालू आहे.
आता
आलं गुंजाळ काकू आले.
आल्या का कुठे? हे बघा गोंधळ
शेजारच्या काकूंची एंट्री
ही बघा शेजारच्या काकूची.
गोंजाळ गोंजाळ काकूंची एंट्री झाली, रॉयल एंट्री.
होत आहे.
बसा गोंजाळ काकू.
आज संगीताचा, संगीता म्हणजे माझी पत्नी, तिचा वाढदिवस आहे.
हा, तू ओळ ओळ.
तिचा वाढदिवस म्हणजे
पप्पा
थांबा, तिथे फोटो घेऊ.
आज पंचावन्न वर्षात पदार्पण करीत आहे ती.
बघा वहिनी, फोटो काय काढून.
त्यामुळं मी तिला रात्रीच विश केलं होतं. हां, पण आत्ता या सगळ्यांनी, ह्या सूनबाई आणि मुलगा आणि नात आणि नातू यांनी आत्ता तीन वाजता सेलिब्रेशन केलेले आहे.
हम्म.
मेन म्हणजे ना पप्पांना माहितीच नव्हतं. काल रात्री मी ड्युटीला जाताना त्यांना आठवण करून दिली आणि ते म्हणता मी रात्री साडेबारा वाजता विश केले, ते पण माझ्यामुळे विश केलेले आहे त्यांनी.
हम्म. हा.
ते तर मी पाहिलंच
तुला माहिती आहे का
दे दे ओळ.
नाही.
ते तू काय केलं का नाही काय?
नाही ना, फोनच ते केला नाही ओपन.
नाही फोनवर काहीच नाही. मी त्यांना सांगितलं होतं जाताना उद्या आईंचा बर्थडे, घरात गेल्यावर काहीच म्हणू नका त्यांना. पण त्यांनी असं दाखवलं मला लक्षात आहे बर्थडे बायकोचा.
अरे
सुनबाईंच्या लक्षात नाही.
अगं तसं नाही गं.
हा?
हा नाही नाही सुनबाईच्या लक्षात नाही, मोठ्या म्हणजे असं श्रेय.
म- म्हणजे मा- श्रेय स्वतःला. हे अरे डोळ्यात जाईल.
म्हणजे त्यांनी थोडक्यात त्यांनी त्यांची बाजू सेव्ह करून
हे झालं.
हा.
घेतली.
हा, म्हणजे नाही, मेन म्हणजे ना आई काय बोलू नये म्हणून त्यांनी त्यांची बाजू सेव्ह करून घेतली.
पॉइंट आहे. हा, म्हणजे
कारण की ऐका ना, मेन गोष्ट सांगते, माझ्या पंचवीस हजाराचं हे भेटलेलं काय हे झालेलं आहे,
चंदन चंदन लागले.
चंदन लागलंय
चंदन लागलेलं आहे. कारण की माझं बर्थडे विसरल्यामुळे त्यांना पंचवीस हजाराचं ब्रेसलेट घेऊन द्यावं लागलं. तसं आईंच्या बाबतीत होऊ नये म्हणून
म्हणून आजही चंदन लागू नये म्हणून त्यांनी.
हा ना,
बाजू सेव्ह घेऊन घेतली त्यांनी.
परत म्हणायचं द्या काही, त्याच्यापेक्षा काय.
ते आजी
बरं काका, आज काय गिफ्ट घेतलं मावशीने?
तिचं घेतलं का रील मध्ये? ओ
हा,
काय काव्याचं घे काव्य.
आज काय गिफ्ट घेतलं तुम्ही मावशींना?
आज काहीच घेतलं नाही गिफ्ट अजून.
काय थांब,
अजून घ्यायचंय.
का बरं
नाही, अजून बघायचंय आता काय गिफ्ट द्यायचं का नाही द्यायचं.
मावशी, तुम्हाला काय गिफ्ट पाहिजे काकांकडून?
पण काय दरवर्षी गिफ्ट दिले होते, गिफ्ट खूप होऊन जातात.
केक खायची खूप गडबड झालेली आहे. त्यांनी केकचे हाल बघा कसे केले अन्वितने. त्याला केक खूप आवडतो.
चांगलं हे देवापाशी ठेवून ये.
हे का हम्म.
हॅलो,
तू थांब.
पप्पा म्हणे माझ्या बायकोचं ऑप्शन मला पण करू द्या म्हणे, म्हणून ते ओवाळताय आईंना.
जा तू बाळा.
एकुलती एक बायको आहे त्यांची.
नको ना काव्य, तू खराब करू.
हा
अरे बापरे, अरे बापरे.
आता छान फोटो येईल बघ.
पंचायती.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you,
Happy birthday may may I God bless you, may I God bless you,
Kavya म्हण ना.
happy birthday to
happy birthday dear mummy,
काका खाऊ बाबा
happy birthday
happy birthday
मावशी घ्या.
to you.
to you.
A sir काय फोटो घेऊ दे ना.
चालेल
झाली.
बाय ना काव्या.
काव्या तू आणि इकडे बघ ना.
हे अन्वीच बघा, बघा हे अन्वीच बघा पा,
तेव्हा यांचा त्यांचा त्यांचा चाललंय काय
तो त्याच्या जोमात,
त्याला काही घेणं नाही.
थांब, कापून खा थांब.
बाकी सगळे
त्याला केक.
बा-
कोमात.
हा बघा, हा बघा केक कसा काढतोय तो.
थांब थांब, मी देते हा कापून.
हे बघ, हे बघ, हे पा, हे बघा, हे बघा.
अन्वित जोमात, बाकी सगळे कोमात.
तेव्हा कसं
<laughs>
अरे तो हे करतोय, कोलगेट पेस्ट आहे ना रे.
थांब थांब, मी देते हा. डिश आण तुला.
मावशी, कितवा बर्थडे हा?
पंचावन्न.
म्हणजे पंचावन्न केक खाल्ले आतापर्यंत.
पंच
मग
पहिल्याच्या काळात कुठं केक होते?
हा.
पहिल्याच्या काळात कुठं केक होते?
आपण आता ठीक आहे, नाही काही अर्धे मायनस करू ना आपण, पण मग आता एवढे पंचवीस.
तर मग आई, तुम्हाला सरप्राईज कसं वाटलं?
एकदम मस्त.
तुम्हाला वाटलं होतं का आम्हाला लक्षात आहे का नाही काय?
इमॅजिन केलं होतं का तू?
हा, मी म्हटलं आज सगळे विसरले कारण सकाळपासून हं,
मेन म्हणजे काय माहिती का, स्टेटस नाही, फोन नाही, व्हॉट्सअपला मेसेज नाही, काय नाही, आईंना विशच नाही केलं.
काल रात्री पण विश केलं नाही मी.
त्यामुळं आईंना असं वाटलं की आम्ही विसरलो बर्थडे, त्यामुळं त्यांना विचारतोय आम्ही सरप्राईज कसं वाटलं. बर्थडे सेलिब्रेशन झालं आहे. आईंना सरप्राईज खूप आवडला, त्या खूप खुश झाल्या होत्या. आणि पप्पा, तुम्ही काय गिफ्ट घेणार आहे आईंना?
अगं तिथं म्हणते मला बाफनामध्ये घेऊन जा, पण कसं नेणार? एक मिनिट ऐका, एवढं महागाची वस्तू जर मी घेतली तर ती बरोबर वरती नेता येणार नाही ना. त्यापेक्षा मी तिला माझं प्रेम देतो, ते प्रेम साठवून ती वर नेऊ शकते. तसं ही किमती वस्तू काही वर नेऊ शकत नाही. प्रेमाला इतकी किंमत आहे का ती अगणित किंमत आहे.
तुम्हाला काय वाटतंय आई?
मला असं वाटतं त्यांनी मला
काय घ्यावं?
एकदम भारी काहीतरी घ्यावं. काय घेता?
राणे हात करून घे.
मेन म्हणजे पप्पा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण प्रेम हे आयुष्यभराचं असतंच, पण हा एक वर्षभरातला हा एक असा दिवस राहतो की त्या दिवशी गिफ्टची अपेक्षा सगळ्यांना राहते, त्यामुळे गिफ्ट हे देणं भागच आहे.
अगं जास्त दरवर्षी जर गिफ्ट घेत गेलो तर घरात आमच्या घरात ठेवायला जागा पण नाही ना.
त्यासाठी घर बांधा ना तुम्ही.
हा घर बांधायचंय पण आता वेळ काही मिळत नाही घर बांधायला बी.
कसं वाटलं बर्थडे तुम्हाला? काही चुकलं का म्हणजे सरप्राईज वगैरे काय?
एकदम छान. मला वाटलं सगळे विसरले, पण अचानक आल्यानंतर दार उघडायलाही कोणी आलं नाही आणि मला असं वाटलं यांची तब्येत बिघडली की काय.
हा हा हा. दार उघडायला आम्ही मुद्दामच उशीर केला, कारण आम्ही फुगे वगैरे लावत होतो.
हा.
म्हटलं चला बरं, पाऊस पण नाही आला त्यामुळे तुम्ही लवकर आल्या. काका, काय वाटलं तुम्हाला?
हम्म.
मला तर एकदम बर्थडे केलेला एकदम मा- माझ्या पत धर्मपत्नीचा बर्थडे एकदम चांगला झाला, मला पण आवडला. त्यामुळं
चैतन दादा निघाले आहे आता. बाय कर अन्वित,
अन्वित काकाला बाय
बाय
बाय कर काकाला.
कर, बाय कर, बाय
बाय.
या
फॅन चालू,
बाय काका.
म्हणा परत या.
फॅन कर चालू,
रील पाठवतो मी बनवून.
हो हो,
फॅन कर चालू.
चेतनचा कधी आहे बर्थडे?
हा ब्लॉग इथंच आम्ही थांबवतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला तुम तुमचं असं भरभरून प्रेम मिळू द्या हीच इच्छा.
गप येईल.
धन्यवाद.